नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही ऑइलचं खूप महत्त्व आहे. आपण कोणतं ऑइल घेतो, कोणतं ऑइल आपण व्हेजिटेबल ऑइल आपण जेवणामध्ये वापरतो किंवा आपण एक्सटर्नल पार्टसाठी जसं हेअर मेंटेन करण्यासाठी किंवा बॉडी मसाज करण्यासाठी किंवा इंद्रियाची किंवा टेस्टिक्युलर मसाज करण्यासाठी कोणते ऑइल वापरतो, याला खूप महत्त्व आहे. तर मित्रांनो, असंच एक पार्ट आहे की ज्याला आम्ही ब्रेस्ट मसाज म्हणतो. हे ब्रेस्ट मसाज करणं का बरं महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळे काय बेनिफिट होतात, आपण ब्रेस्टची साईज घरच्या घरी कशी वाढवू शकतो, या सर्व विषयी आज आपण थोडक्यात या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मित्रांनो, मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून सगळ्यांना ही जे सायंटिफिक इन्फॉर्मेशन असते ही मिळणं अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, चला आजचा टॉपिक जो आपला आहे ब्रेस्ट मसाज. ब्रेस्ट मसाज का बरं करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की स्त्रियांचं जे रूप असतं ते ब्रेस्टवर डिपेंड असतं आणि पुरुषांना सगळ्यात जास्त जर अट्रॅक्ट करत असेल तर ते ब्रेस्ट. म्हणून प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की आपले ब्रेस्ट चांगले सुडौल पाहिजे, चांगले मोठे पाहिजे, हेल्दी पाहिजे, असं प्रत्येक स्त्रींना वाटत असतं. आणि मित्रांनो, पण त्यासाठी तुम्हाला काही ना काही प्रयत्न करणं अत्यंत गरजेचे असतात. म्हणून तुमच्या पार्टनरसाठी हा मी व्हिडिओ बनवित आहे, तुम्ही त्यांना केव्हाही दाखवू शकता. तर त्यांना कसं ब्रेस्ट मसाज करायचे आहे काय नाही ह्या व्हिडिओद्वारा मी सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, जर नैसर्गिक तुम्हाला ब्रेस्ट साईज जर वाढवायची असेल तर तुम्हाला सर्वात अगोदर भुजासन म्हणून जे आसन असतं, जे पोश्चर आपल्याला चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी, कारण की तुमची पोश्चर अशी असेल तर ब्रेस्ट पण आत दिसतील, पोश्चर जर सरळ असेल तर ब्रेस्ट पण बाहेर येतील. म्हणून भुजासन करणं अत्यंत गरजेचं असतं. भुजासन कसं करायचं हे तुम्ही कोणत्याही यूट्यूबवर तुम्ही भुजासन टाका तर भरपूर त्याचे आसनं तुम्हाला दिसून येतील. दुसरी गोष्ट, जर तुम्ही त्याची रचना बघितली तर आपलं एक केज असतं, एक पिंजरा असतो आणि त्या पिंजऱ्यावर एक पेक्टोरिस म्हणून नावाचा मसल असतो आणि पेक्टोरिस मसलच्या म्हणजे याचं फाउंडेशन असतं ब्रेस्टचं आणि त्याच्यावर हा मांसाचा गोळा किंवा फॅटचा गोळा हा असतो आणि त्याच्यामध्ये मॅमरी ग्लँड आणि फॅट टिश्यू जास्त असतात. तर याचं बेस जे आहे ते पेक्टोरिस ग्लँड आहे. म्हणून या पेक्टोरिस या म्हणजे याला फाउंडेशन जितकं स्ट्रॉंग केलं तितके तुमचे ज्यांचे ब्रेस्ट असतात ते चांगले समोर दिसतील आणि सुडौल दिसतील. म्हणून प्रत्येक लेडीजनी एक 10 ते 20 डेली पुशअप मारणं अत्यंत गरजेचं असतं. जितके चांगले पुशअप मारले तितकं चांगलं त्यांचे पेक्टोरल्स मसल डेव्हलप होतील आणि त्यांचं फाउंडेशन स्ट्रॉंग होईल आणि त्यांचे ब्रेस्ट समोर दिसतील आणि म्हणजे असे लटकलेले दिसणार नाहीत. म्हणून प्रत्येक स्त्रियांनी कंपल्सरी 10 ते 15 पुशअप मारणं अत्यंत गरजेचं, ज्याला आपण सूर्यनमस्कार म्हणतो, ते मारणं गरजेचं असतं. सुरुवात तुम्ही 5पासून करा, हळूहळू तुम्ही 1-2 1-2 वाढवा, पण प्रत्येक स्त्रीने सकाळी हे करणं अत्यंत गरजेचं असतं. जर त्यांना त्यांच्या ब्रेस्टची साईज मेंटेन ठेवण्यासाठी काही प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं असतं. तिसरी गोष्ट की चांगले हर्बल ऑइल असतात, जसं की माझ्याकडं अल्फाजेन ऑइल आहे. ह्या ऑइलच्या मसाजमुळं पण आपलं मॅमरी ग्लँड स्टिम्युलेट होतात. आपल्या इथलं म्हणजे आपलं जे सर्क्युलेशनमुळं ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि त्याच्यामुळं तिथले जे मॅमरी ग्लँड असतात ते स्टिम्युलेट होऊन त्या थोड्याशा मोठ्या होऊन या आपल्या ब्रेस्टच्या साईजला वाढवण्यासाठी हे अल्फाजेनसारखे आयुर्वेदिक ऑइल ज्याच्यामध्ये अश्वगंधा आहे, शिलाजीत आहे, अकलकार आहे, कवच बीज आहे, सगळे ऑइल जे म्हणजे हर्ब्स आहेत हे चांगले मसाज करण्यासाठी, कोणत्या बॉडीची पार्टची मसाज करण्यासाठी खूप चांगले मसाज ऑइल आहे. तर हे प्रत्येक स्त्रीनं बाथरूममध्ये ठेवायचं आणि ज्याप्रमाणे आपण डेली ब्रश करतो त्याचप्रमाणे प्रत्येक स्त्रीनं हे सकाळी सकाळी आंघोळीच्या अगोदर त्यांनी एक 10 ते 15 मिनटं एकाच म्हणजे सर्क्युलेशन मोशनमध्ये त्यांनी दोन्ही ब्रेस्टची मसाज करणं अत्यंत गरजेचं आहे. तर त्यांची ब्रेस्टची हेल्थ मेंटेन राहील, ते त्यांच्या पार्टनरला अट्रॅक्ट करतील आणि त्यांच्यामुळे कुठे ना कुठे त्यांना लैंगिक आयुष्यामध्ये हे ब्रेस्ट नक्कीच मदत करतात. तर मित्रांनो, हे झालं आता ब्रेस्टविषयी, हे कसं मेंटेन करायचं काय करायचं मी तुम्हाला सगळं सांगितलं. आता आपण बघूया की असे कोणते पदार्थ आहेत की जे खाल्ल्यानं की ब्रेस्टची साईज थोडीफार वाढवण्यास मदत करू शकतात. सगळ्यात अगोदर मी सांगेल तुम्हाला की पपईमध्ये फायटो इस्ट्रोजिन नावाचे पदार्थ असतात. त्या फायटो इस्ट्रोजिन हे जे असतात ते स्त्रियामध्ये जे इस्ट्रोजिन असतं त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये फायटो इस्ट्रोजिन असतात आणि त्याच्यामुळं पपया तुम्ही पूर्ण पपया खाऊ शकता किंवा त्याचा शेक बनवू शकता, कारण दुधामध्ये फॅट असतं आणि ब्रेस्टमध्ये पण फॅटच असतं, तर दुधामध्ये पण चांगलं फॅट असतं. तर ते फॅट म्हणजे दुधाबरोबर समजा थिक शेक वगैरे जर बनवून जर घेतलं तरी चालेल किंवा पपया नुसता खाल्ला तरी चालेल. दुसरी गोष्ट, मेथी किंवा मेथीदाणे हे पण ब्रेस्ट साईज इन्क्रीज करायला मदत करतात. किंवा काही सीड्स असतात, सीड्स पण चांगले असतात आणि काही आपले बदाम, काजू, किसमिस, अक्रोड हे पण जे काही आपले पदार्थ असतात हे पण ब्रेस्ट साईज वाढण्यासाठी चांगले मदत करतात, कारण की त्याच्यामध्ये गुड फॅट असतात आणि ब्रेस्टमध्ये पूर्ण फॅट आहे. तर जितकं चांगलं आपण चांगलं पॉझिटिव्ह चांगलं फॅट घेऊ, गुड फॅट घेऊ, तितकं ब्रेस्टची साईज वाढवण्यासाठी नक्कीच नक्कीच तुम्हाला मदत होऊ शकते. तरी जर कोणत्या स्त्रियांना ब्रेस्ट साईज वाढवायची असेल तर त्यांनी ब्रेस्ट मसाज करणं गरजेचं आहे.
दुसरी गोष्ट, त्यांना भुजंगासन करण्याचं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, त्यांना पुशअप मारणं गरजेचं आहे. चौथी गोष्ट, पपया आणि मेथी वगैरे घेणं गरजेचं आहे आणि अल्फाजेन ऑइल सारखी मसाज करणं गरजेचं आहे. हे 4-5 गोष्टी जर तुम्ही कोणत्याही स्त्रीने जर मेंटेन ठेवल्या तर मला वाटतं की ब्रेस्टची साईज मेंटेन ठेवण्यासाठी आणि थोडीफार इन्क्रीज करण्यासाठी नक्कीच मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक मसाजचा एक म्हणजे काय होतं की जेव्हा फायदा काय होतो की जेव्हा तुम्ही मसाज करता तर काही अर्ली गाठ असेल, कारण की बघा तुम्हाला माहिती आहे ब्रेस्ट कॅन्सर खूप कॉमन आहे. ब्रेस्टमध्ये गाठ वगैरे असेल, जर फिलिंग तुम्हाला म्हणजे काल तुम्हाला गाठ दिसत नव्हती, आज तुम्हाला गाठ दिसते आहे, तर तुम्हाला early detection of the lipoma म्हणा किंवा CA breast म्हणा, अर्ली डिटेक्शन होऊ शकतं आणि त्याच्यापासून तुमची खूप मोठी म्हणजे एक म्हणजे आजारापासून तुमची मुक्ती होऊ शकते. तरी मित्रांनो, तुमच्या पार्टनरला नक्की सांगा की डेली ब्रेस्ट मसाज करा. त्यांना काही गाठी वगैरे आढळून आल्या तर नक्की डॉक्टरांचा सल्ला घ्या. धन्यवाद मित्रांनो.